नमस्कार शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज, त्याचप्रमाणे चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तेव्हा जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरचा हवामान अंदाज आणि चक्रीवादळाची स्थिती याबद्दलची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान बंगालचा समुद्र आणि हिंदी महासागरात दोन ठिकाणी कमीदाब क्षेत्र तयार तयार झालेले आहे आणि या कमीदाब क्षेत्राची पुढील दोन दिवसामध्ये चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः पंचवीस नोव्हेंबर रोजी या कमीदाब क्षेत्राची चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे एक हिंदी महासागरामध्ये अँटीसायक्लोनिक स्थितीसुद्धा कार्यान्वित कार्यान्वित आहे आणि त्यामुळेच दिनांक पंचवीस ते सव्वीस नोव्हेंबरच्या दरम्यान दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात भारी स्वरूपात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे ताशी वाऱ्याचा वेगसुद्धा हा जास्ती असणार आहे. त्याचप्रमाणे पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यानच एक साधारणतः हलका डब्ल्यू डीसुद्धा येणार आहे आणि डब्ल्यू डीमुळे जम्मू काश्मीर, त्याचप्रमाणे पहाडी भागा आणि अरुणाचल प्रदेश या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपात बर्फबारी आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस नोव्हेंबरच्या तारखेला हे चक्रीवादळ दक्षिण भारतातील चेन्नई, पॉंडिचेरी या भागात धडकणार असून नेलोरे, चेन्नई, पॉंडिचेरी, नागापट्टिनम, मदुराई या भागात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे तिरुवनंतपुरम, तिरुनमल्ली, तिरुवनंतपुरम, मंगळुरू, बेंगळुरू आणि कोयंबटूर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का याची आपण माहिती घेऊया. मित्रांनो, या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होताना दिसणार नाही, कारण हे चक्रीवादळाच्या विरुद्ध दिशेनं एक अँटीसायक्लोन हिंदी महासागरात तयार हो झालेलं आहे आणि त्यामुळेच या चक्रीवादळाची दिशा ही अरबी समुद्राकडे जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रावर या चक्रीवादळाचा फारसा परिणाम होणार नाही.
दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात वातावरण मात्र हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, जर या चॅनलची सदस्यता आपण घेऊ इच्छित असल्यास तर आपण सदस्यता घेऊ शकता, नाममात्र एकोणसाठ रुपये पर महिना. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.